Students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता सहावीच्या वर्गात मी सव्वीस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर मागील तासाला बघा आपण बालसभा या पाठाला सुरुवात केली होती. आता पुढील भाग बघूया आपण. बघा अनवर काय म्हणतो बघा. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत व स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद. अनवरने हे भाषण केलं. त्यानंतर तन्वी काय म्हणते बघा. धन्यवाद अनवर. यानंतर इयत्ता सहावीतील निलोफर आपले विचार मांडेल. निलोफर म्हणते, आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विचारांचा पगडा आंबेडकर यांच्यावर होता. डॉक्टर बाबासाहेब यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक. ते पुस्तकात खूप रमायचे. वाचनामुळेच त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान व अखंड वाचन यामुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. बघा, आंबेडकरांना भारतीय आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हणतात. या थोर कर्तृत्ववान घटनेच्या शिल्पकाराला मी अभिवादन करून थांबते. जय हिंद. मग निलोफरनं कुणाविषयी भाषण केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तन्वी म्हणते, धन्यवाद निलोफर. यानंतर मी इयत्ता सातवीतील गुरप्रीतला आपले विचार मांडण्यास पुढे बोलवत आहे. गुरप्रीत सुरुवात करते आपल्या भाषणाला. महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुलेंनी कशाची स्थापना केली तर सत्यशोधक समाजाची. विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालये काढली, सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा आपल्याला त्यांनी संदेश दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. दीपस्तंभ म्हणजे काय रे? मार्ग दाखवणारे. त्यांना मनपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद. तर गुरप्रीतनी काय केलं तर आंबेडकर आणखी बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले या दोघांच्याबद्दल त्यानं काय केलं, आपलं मत व्यक्त केलं. त्यानं तन्वी काय म्हणते, धन्यवाद गुरप्रीत. आता मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावेत. तर आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष कोण होते? कुणाल, त्यांचाच वर्गमित्र. मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींच्या कार्याची, विचाराची माहिती मिळाली. कवी विं दा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचण्याचा संकल्प करूया. संकल्प करूया म्हणजे काय रे? तर आपण तसा दृढ निश्चय करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शालाबाहेर राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद. पुन्हा तन्वी, धन्यवाद कुणाल. आता आभार प्रदर्शन चंदर करेल. तर चंदर आभार प्रदर्शनासाठी उभा आहे. आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्ग शिक्षिकाबाईंनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशींनी आम्हाला कामात खूप मदत केली. म्हणूनच आम्ही या सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मंच व्यवस्था म्हणजे काय आपण स्टेज म्हणतो, लक्षात घ्या, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. नीता व तन्वीने अतिशय छान सूत्रसंचालन केले. मीनल व जॉनने व्यासपीठ व्यवस्था केली. प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली. ध्वनी म्हणजे काय? आवाज, म्हणजे माईकची व्यवस्था, लक्षात घ्यायचं. हां, या सभागृहात तुम्हाला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील प्रसंगांचे चित्र रेखाटन दिसते आहे. कुमुद, संपदा, प्रफुल्ल व चिनप्पा यांनीही प्रसंगचित्रे रेखाटली आहेत. त्यामुळे बालसभेचे वातावरण निर्मिती सुरेख झाली. तसेच आपल्या सर्वांचे मी इयत्ता सहावीच्या वतीने आभार मानतो व कार्यक्रम संपला असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.
तर पाळंदूर शाळेतील विद्यार्थ्यांनी वरील पद्धतीने ही बालसभा घेतली आहे. उर्मिला माने हिच्या दापोलीच्या शाळेतील मुलांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने बालसभेचे आयोजन केले. त्यात वरील बालसभेतील कार्यक्रमांव्यतिरिक्त, व्यतिरिक्त म्हणजे त्या कार्यक्रमांशिवाय आणखी काही कार्यक्रमांची भर घातली व आणि आपल्या वर्गाची बालसभा संपन्न केली. त्यात महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तकांचे प्रदर्शन भरवले, नाटिका सादर केल्या, त्यांच्या जीवनातील काही प्रसंगांचे छोटे छोटे तक्ते व बॅनर्स तयार केले. तर बालसभा ही संपूर्णपणे नियोजन कुणाकडं असतं? तर त्या वर्गाकडं असतं, त्या वर्गातील मुलांनी करायचं असतं. म्हणजे बालसभा म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं का? तर अशा बऱ्याच बालसभा आपल्या शाळेमध्ये होतात. तर या ठिकाणी हा पाठ पूर्ण झालेला आहे आपला. तुम्ही काय करायचं आहे? याचं वाचन करायचं आहे, यावरचे जोडाक्षर असणारे शब्द लिहायचे आणि त्याचबरोबर या पाठाचा तुम्ही स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. Okay, thank you friends.